शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
शिवाजी देशमुख यांचा नंबर आहे का?
हां बोला.
सर, मी रिलायन्स जिओ कंपनीमधून बोलते. तुमचा जो जिओचा तुमचा जो जिओचा नंबर आहे, हा जो मी तुम्हाला आता कॉल केलेला आहे एट थ्री सिक्स
हां बोला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हां हां बोला.
सर, तुमचा जो जिओचा सर तुमचा जो हा जिओचा नंबर आहे ना eight three six nine six nine one six आहे.
हां बोला. हो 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 बोला ना, बोला ना, पुढे बोला ना. काय?
सर, त्यावरती तुम्ही ना खूप टाईम झाला रिचार्ज नाही केले, नंबर तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवतो.
रिचार्ज नाही केला का? बरोबर आहे, बरोबर आहे. ॲक्च्युली काय आहे, आपले अंबानी साहेब आहेत ना,
हॅलो. हॅलो.
अंबानी, हॅलो, येतो आवाज?
हां बोला.
हां, आपले अंबानी साहेब आहेत ना रिलायन्सचे, हां, त्यांनी डिक्लेअर केले ना गुजराती कंपनी आहे म्हणून.
अच्छा, मग?
हां, मग म्हणजे काय, मी महाराष्ट्राचा आहे आणि शिवदेश सामाजिक संस्थेचा मी ट्रस्टी आहे. असं असताना मी माझा जिओचा नंबर कसा चालू ठेवीन?
अच्छा सर, मग?
मला ॲक्च्युली पोर्ट करायचा आहे नंबर हा.
अच्छा, बट सर
हां, ही जिओची सर्व्हिसच बंद करायची आहे. जर
सर नंबर तुम्हाला पोर्ट करायसाठी ना मिनिमम रिचार्ज करावं
हां, जर गुजराती गुजराती असून जर तुम्ही गुजराती गुजराती करून जर तुम्ही एकतर व्यवसाय चालतो पूर्ण अंबानींचा पूर्ण देशभर, बरोबर, आणि डिक्लेअर करताय गुजराती आहे म्हणून, फक्त गुजराती कंपनी आहे.
लागेल.
मग आम्ही जिओ कुठल्या हिशोबाने घ्यायचं, कुठल्या प परिस्थितीमध्ये वापरायचं आम्ही जिओ? ठीक आहे, पोर्ट करायचं आहे मला, एवढंच फायनल तुम्ही लक्षात घ्या.
सर सर नंबर पोर्ट करायसाठी तुम्हाला रिचार्ज करावं लागेल, नंबर मेसेज करायला लागेल.
पोर्ट करेल मी, पोर्ट करेल नाही तर बंद करेल डायरेक्ट. ऐकलं, बंद झाला तरी मला काय फरक नाही पडत.
Thank you.